वाशिम शहरातील बाजारपेठेत आज अचानक आलेल्या पावसाने नागरिक आणि दुकानदार दोघांनाही धांदल उडवली. सकाळपासूनच दिवाळीची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी वाशिम बाजारपेठेत गर्दी केली होती. मात्र दुपारनंतर काळे ढग दाटले आणि अचानक मुसळधार पाऊस कोसळू लागला. या अपेक्षित पावसामुळे बाजारातील वीज पुरवठा खंडित झाला. रस्त्यावर पाणी साचले आणि वाहतुकींनाही अडथळे निर्माण झाले. नागरिकांना घाईघाईने घराचा रस्ता धरावा लागला. जरी पावसामुळे खरेदीत खंड पडला असला तरी या थंडगार वातावरणाने दिवाळीचा आनंद काहीसा वाढवलाच आहे. हवामान विभागाने पुढील काही तासांसाठी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी बाहेर पडताना सावधगिरी बाळगावी असा सल्ला प्रशासनाने दिला आहे.